नमस्कार मित्रांनो, Dnyanjyoti Savitribai Phule Aadhaar योजनेचे अर्ज सुरू झालेले आहेत. O B C, S B C, V J N T या कॅटेगरीतील विद्यार्थ्यांना प्रत्येक वर्षी साठ हजार रुपये त्यांच्या शिक्षणासाठी दिले जाणार आहेत. या योजनेचा अर्ज कुठे भरायचा, अर्ज कोणता भरायचा, तसेच या योजनेसाठी कोणते विद्यार्थी पात्र आहेत, कोणते विद्यार्थी या योजनेसाठी अर्ज करू शकतात, पात्रता काय असणार आहे, तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. आणि अर्ज कोणता कुठे भरायचा ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहेत आणि अर्ज तुम्हाला सुद्धा देणार आहेत. तर मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, असेच महत्त्वपूर्ण अपडेट्स आपण घेऊन येत असतो. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, तुम्हाला माहीतच असेल अकरा मार्च दोन हजार चोवीस याचा जो gr आला होता, लक्षात असू द्या, सर्वात इम्पॉर्टंट म्हणजे कोणत्याही योजनेला अर्ज करण्यापूर्वी त्याची पात्रता, त्याचे निकष, त्या योजनेच्या अटी व शर्त आणि कोण अर्ज करू शकतं याची माहिती असणे गरजेचे असते. तर या जी आरची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल, त्या लिंकवरती जाऊन तुम्ही हा gr बघू शकता. हा gr तुम्हाला पूर्णपणे वाचून घ्यायचा आहे आणि त्यानंतरच जे काही अर्जाची प्रिंट आहे ते तुम्हाला काढून घ्यायचे आहे आणि तो अर्ज तुम्हाला पूर्णपणे पेनाने लिहून आणि कोणत्या ठिकाणी जमा करावा लागणार आहे त्याचीसुद्धा माहिती मी तुम्हाला देणार आहे. तर सर्वात महत्त्वाचा पॉईंट जो आहे तो म्हणजे पात्रता. तर या योजनेसाठी कोण अर्ज करू शकतात, तर लक्षात असू द्या, विद्यार्थी वसतिगृह प्रवेशास पात्र असावा. यानंतर विद्यार्थी हा महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असावा आणि सर्वात महत्त्वाचा पॉईंट म्हणजे सक्षम प्राधिकाऱ्यांनी दिलेला इतर मागास प्रवर्ग, विमुक्त जाती, भटक्या जमाती व विशेष मागास प्रवर्ग जातीचा दाखला सादर करणे बंधनकारक असेल. म्हणजेच तुम्हाला तुमच्याकडे तुमची कास्ट सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. यानंतरचा पॉईंट म्हणजे अनाथ प्रवर्गामधून अर्ज करणाऱ्या विद्यार्थ्यांना महिला व बालकल्याण विभागाकडील सक्षम प्राधिकाराचे अनाथ प्रमाणपत्र अनिवार्य असेल आणि दिव्यांग प्रवर्गामधून अर्ज करणाऱ्या विद्यार्थ्यांना जिल्हा चिकित्सक यांचे चाळीस पर्सेंटपेक्षा जास्त दिव्यांग असल्याबाबतचे प्रमाणपत्र असणे अनिवार्य असेल. या योजनेला अर्ज करण्यासाठी विद्यार्थ्याच्या पालकाचे वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त नसावे. तसेच केंद्र शासनामार्फत ज्या ज्यावेळी मॅट्रिकेतर शिष्यवृत्तीसाठी उत्पन्न मर्यादेत वाढ होईल त्यानुसार या योजनेसाठी पालकांचे वार्षिक उत्पन्न मर्यादा लागू राहील. यानंतर विद्यार्थ्याच्या स्वतःचा आधार क्रमांक आपले राष्ट्रीयकृत बँक खात्याशी संलग्न करणे बंधनकारक राहील. तसेच त्याच्याकडे शैक्षणिक संस्था ज्या शहरात किंवा तालुक्याच्या ठिकाणी आहे अशा शहरातील सदर विद्यार्थी रहिवासी नसावा. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे विद्यार्थ्याचं जे काही उच्च शिक्षण आहे, बारावीनंतर तुम्ही जे काही ॲडमिशन घेतलेलं आहे अशाच विद्यार्थ्यांसाठी ही योजना राबवली जात आहे. म्हणजेच उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी ही योजना राहणार आहे. या योजनेसाठी अर्ज करताना तुम्हाला कमीत कमी बारावीला साठ टक्के किंवा त्याप्रमाणे ग्रेडेशन असणे गरजेचे आहे.
या योजनेअंतर्गत लाभ मिळण्याकरिता विद्यार्थ्यांची महाविद्यालयीन उपस्थिती किमान पंच्याहत्तर पर्सेंट असावी. तथापि एखाद्या विद्यार्थ्याच्या उपस्थितीबाबत शंका निर्माण झाल्यास संबंधित महाविद्यालयामध्ये विद्यार्थ्यांच्या उपस्थितीबाबत शहानिशा करून विद्यार्थ्यास देय असलेली रक्कम अदा करण्याबाबत संबंधित सहाय्यक संचालक कार्यालयाकडून योग्य तो निर्णय घेण्यात यावा. आणि बारावीनंतर जास्तीत जास्त पाच वर्ष तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकता, ही गोष्ट लक्षात असू द्या. आणि वयाचा क्रायटेरिया म्हणजे तुमचं एज तीस वर्षापेक्षा जास्त नसावे. आणि लक्षात असू द्या, प्रत्येक जिल्ह्यामधून या योजनेसाठी सहाशे विद्यार्थ्यांची निवड होणार आहे. तसेच तुम्ही कोणतीही नोकरी वगैरे करत असाल तर या योजनेसाठी तुम्ही पात्र राहणार नाहीत. तर आता तुम्हाला जे काही कागदपत्रे या फॉर्मसोबत जोडायचे आहेत ते आपण इथे बघून घेऊया. तर सर्वात अगोदर भाड्याने राहत असल्याबाबत व स्थानिक रहिवासी नसल्याचे प्रतिज्ञापत्र तुम्हाला करायचे आहे, म्हणजेच तुम्हाला एक नोटरी बनवून घ्यायची आहे. यानंतर स्वयं घोषणापत्र, दिलेली माहिती खरी व अचूक असल्याबाबतचा पुरावा तुम्हाला द्यायचा आहे. आणि कोणत्याही शासकीय वसतिगृहात प्रवेश घेतला नसल्याबाबतचे शपथपत्र तुम्हाला येथे जमा करायचे आहे, म्हणजेच इतर कोणत्याही वसतिगृहामध्ये तुम्ही प्रवेश घेतलेला नसावा. भाड्याने राहत असल्याबाबतचे भाडेचिठ्ठी व भाडे करारपत्र करारनामा तुमच्याकडे असणे गरजेचे आहे, म्हणजेच तुमच्याकडे ॲग्रीमेंट असणे गरजेचे आहे. आणि यानंतर म्हणजे विद्यार्थ्यांनी ज्या महाविद्यालयात प्रवेश घेतला आहे तर ॲडमिशनचा पुरावा देणे बंधनकारक असेल. तर अशा प्रकारे हे संपूर्ण कागदपत्रे तुम्हाला लागणार आहेत. तर या योजनेअंतर्गत हे संपूर्ण पैसे तुम्हाला हप्त्याने मिळणार आहेत, जसं की माहे जून ते माहे ऑगस्ट पहिला हप्ता, सप्टेंबर ते नोव्हेंबर दुसरा हप्ता, डिसेंबर ते फेब्रुवारी तिसरा हप्ता आणि मार्च ते माहे मे चौथा हप्ता तुम्हाला मिळणार आहे. तर अशा प्रकारे टप्प्याटप्प्यामध्ये तुम्हाला ही रक्कम मिळणार आहे. आणि जे काही हप्ते आहेत ते तुम्हाला कसे मिळणार आहेत आणि किती मिळणार आहेत तर याची संपूर्ण माहिती तेरा डिसेंबर दोन हजार तेवीसच्या जी आरमध्ये दिलेली आहे. तर तुम्ही येथे बघू शकता, अशा प्रकारे या हप्त्यांचे वितरण होणार आहेत. याची संपूर्ण माहिती या तक्त्यामध्ये दिलेली आहे. तर विद्यार्थी ज्या ठिकाणी ॲडमिशन घेईल त्यानुसार येथे पैसे तुम्हाला मिळणार आहेत. तर मित्रांनो, एक लक्षात असू द्या, जर तुम्ही मोठ्या शहराच्या ठिकाणी ॲडमिशन घेत असाल म्हणजेच मुंबई शहर, मुंबई उपनगर, नवी मुंबई, ठाणे, पुणे, पिंपरी चिंचवड, नागपूर या ठिकाणी उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अनुदेय रक्कम खालीलप्रमाणे असेल, जसं की पहिला हप्ता बत्तीस हजार, त्यानंतर निवासी भत्ता वीस हजार, निर्वाह भत्ता आठ हजार असे एकूण साठ हजार तुम्हाला शहरी ठिकाणाकरिता मिळणार आहेत. आणि यानंतर जर तुम्ही नगरपालिका, महानगरपालिका अशा एरियामध्ये जर तुम्ही ॲडमिशन घेतली तर तुम्हाला टोटल एकावन्न हजार रुपये येथे मिळणार आहेत. आणि जर तुम्ही इतर जिल्ह्याच्या ठिकाणी उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अनुदेय रक्कम ही त्रेचाळीस हजार रुपये असणार आहेत आणि तालुक्याच्या ठिकाणी तुम्हाला अडतीस हजार रुपये मिळणार आहेत. तर तुम्ही येथे पहिला, दुसरा आणि तिसरा हप्ता येथे बघू शकता. तर इथे दिल्याप्रमाणे हे हप्ते तुम्हाला मिळणार आहेत.
तर आता तुम्हाला संपूर्ण माहिती ही समजली असेल. तर आता अर्ज कसा आणि कुठे करायचा ते आपण आता बघूया. तर या योजनेसाठी अर्ज हा तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने करायचा आहे. अर्ज हा अशा प्रकारे असणार आहे. आठ पानाचा हा अर्ज असणार आहे. याची प्रिंट तुम्हाला काढून घ्यायची आहे. या अर्जाची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. हा अर्ज डाउनलोड करून घ्या. प्रिंट काढल्यानंतर संपूर्णरित्या हा अर्ज भरून घ्यायचा आहे. तर सर्वात अगोदर तुम्हाला इथे फोटो तुम्हाला तुमचा द्यायचा आहे आणि इथे दिलेली माहिती तुम्हाला व्यवस्थितरित्या काळजीपूर्वक भरून घ्यायची आहे. तर इथे दिलेला पहिला बॉक्स तुम्हाला सोडून द्यायचा आहे, कारण ही कार्यालयीन भरायची माहिती आहे. खाली आल्यानंतर तुम्हाला हे इथे दिलेली माहिती सर्व वाचून घ्यायची आहे. तर इथे जे काही स्थळ आहे, दिनांक आहे, त्यानंतर अर्जदाराचं नाव, मोबाईल क्रमांक, आधार क्रमांक इथे व्यवस्थितरित्या भरून घ्यायचा आहे. यानंतर खाली अर्जाचा नमुना सुरू होणार आहे. तर इथे दिलेलं तुमचं आडनाव, स्वतःचं नाव, वडिलांचे नाव, वडिलांचे पूर्ण नाव, आडनाव, स्वतःचे नाव, वडिलांचे नाव अशी संपूर्ण माहिती तुम्हाला व्यवस्थित भरून घ्यायचं आहे. यानंतर अर्जदार विद्यार्थींचे विवाहित असले तर पतीचे नाव व पत्ता इथे भरून घ्यायचा आहे. यानंतर आईचे पूर्ण नाव इथे भरून घ्यायचं आहे. यानंतर तुमची जात व प्रवर्ग इथे भरायचा आहे. म्हणजेच तुमची caste, S B C, N T, V J N T जे काही असेल ते इथे व्यवस्थितरित्या भरून घ्यायचे आहे. यानंतर घर क्रमांक, रस्ता, जवळची खूण, गाव व शहर, तालुका, जिल्हा, पिन क्रमांक इथे व्यवस्थितरित्या भरून घ्यायचा आहे. यानंतर रहिवासी दाखल्यातील संपूर्ण माहिती येथे भरून घ्यायची आहे. प्रमाणपत्र क्रमांक, दिनांक, कार्यालयाचे नाव. यानंतर तुम्हाला तुमचा मोबाईल क्रमांक येथे व्यवस्थित भरून घ्यायचा आहे. यानंतर अर्जदार दिव्यांग असेल तर त्याची संपूर्ण माहिती येथे व्यवस्थितरित्या भरून घ्यायची आहे, म्हणजेच त्याची टक्केवारी किती असणार आहे सर्व व्यवस्थित माहिती. यानंतर तुम्हाला खाली जातीच्या दाखल्याची माहिती येथे स व्यवस्थितरित्या भरून घ्यायची आहे. यानंतर तुम्हाला तुमच्या आधार कार्डची माहिती येथे भरून घ्यायची आहे. यानंतर तुम्हाला तुमच्या बँकेचा तपशील येथे व्यवस्थितरित्या भरून घ्यायचा आहे. यानंतर खाली तुम्हाला तुम्ही प्रवेश घेतलेल्या महाविद्यालयाची माहिती येथे संपूर्णरित्या भरून घ्यायची आहे. यानंतर तुम्ही ज्या ठिकाणी ॲडमिशन घेतलेले आहे तेथे अभ्यासक्रम कोणता असणार आहे त्याची व्यवस्थित माहिती येथे भरून घ्यायची आहे. यानंतर तुम्हाला मिळालेल्या दहावी व बारावीच्या गुणांची टक्केवारी येथे भरून घ्यायची आहे. यानंतर खाली तुम्हाला तुमच्या पालकांची माहिती येथे व्यवस्थितरित्या भरून घ्यायची आहे. पालकांचे पूर्ण नाव, पालकांच्या अर्जदाराशी नाते काय असणार आहे, यानंतर पालकांचा व्यवसाय काय आहे, जिथे व्यवसाय करतात तेथील पत्रव्यवहाराचा पत्ता काय आहे ते व्यवस्थित माहिती येथे भरून घ्यायची आहे. यानंतर पालकांचे मागील वर्षाचे वार्षिक उत्पन्न येथे व्यवस्थितरित्या भरून घ्यायचे आहे. यानंतर खाली तुम्हाला स्थळ, दिनांक, साक्षीदारांची नावं इथे भरायची आहे. तर व्यवस्थितरित्या ही संपूर्ण माहिती तुम्हाला भरून घ्यायची आहे. यानंतर खाली दिलेल्या अर्जात कॉलेजची संपूर्ण माहिती तुम्हाला इथे भरून घ्यायची आहे. यानंतर तुम्ही कोणते डॉक्युमेंट जोडले आहे तर तेथे होई नाही इथे बघायचं आहे आणि व्यवस्थितरित्या खून करून घ्यायची आहे. म्हणजेच व्यवस्थितरित्या तुम्हाला इथे ऑप्शनवरती टिक करून घ्यायचं आहे.
यानंतर आर टी जी एससाठी ज्या काही विद्यार्थ्यांची माहिती द्यायची आहे ती व्यवस्थितरित्या येथे भरून घ्यायची आहे. म्हणजेच बँकेचं नाव असेल, शाखेचे ठिकाण, बँकेचे खाते क्रमांक, I F C code असेल, M I C R code असेल, तर येथे व्यवस्थितरित्या भरून घ्यायचं आहे. तर आता हा संपूर्ण फॉर्म भरून तुम्ही जोडलेले डॉक्युमेंट कुठे जमा करायचे आहे, तर तुमचा जो काही जिल्हा असणार आहे तर तेथे इतर मागास प्रवर्ग बहुजन कल्याण मंडळ असतं, तेथे जाऊन तुम्हाला हा अर्ज करावा लागणार आहे. तर परत तुम्हाला ऑफिसचा पत्ता सांगतो, इतर मागास बहुजन कल्याण मंडळ येथे जाऊन तुम्हाला हा अर्ज सबमिट करायचा आहे. तर अर्ज करण्याची शेवटची तारीख पंधरा जुलै सांगण्यात आलेली आहे, पण अर्ज करण्याची तारीख ही वाढू शकते, तर तारीख ही वाढून नक्कीच भेटणार आहे तुम्हाला. अशा प्रकारे महत्त्वपूर्ण हा व्हिडिओ होता. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाभार्थ्यांना शेअर करा. असेच नवनवीन योजनांचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या Uvan Tech चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.